नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीमध्ये गुरु प्रथम स्थानी आहे, म्हणजेच लग्नस्थ गुरु हा पूज्य असतो. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होणार आहे. जर तुम्ही धर्म किंवा नीतीनुसार वागल्यास लाभ होऊ शकतो. आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. कौटुंबिक जबाबदारी सांभाळताना संघर्ष करावा लागू शकतो, म्हणून काळजी घ्या. आणि पीडा परिहारार्थ मी काही उपाय शेवटी सांगणार आहे, ते केल्यास निश्चितच लाभ होईल. गुरु ज्या स्थानी असतो तेथे अडचणी निर्माण करतो, परंतु गुरुची पंचम, सप्तम आणि नवम दृष्टी ही शुभ असते. पंचम स्थान म्हणजे शिक्षण, संतती याबद्दल शुभ संकेत मिळतील, जसे की मुलांची शिक्षणात प्रगती होईल, त्यांना नोकरीचे योग येतील, तसेच विवाहयोग्य संतती असेल तर विवाहाचे प्रस्ताव येतील. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर प्रगतीचे योग आहेत. सप्तम स्थान म्हणजेच विवाह, जोडीदार आणि व्यवसाय. विवाहेच्छुक मंडळींना चांगले प्रस्ताव येतील आणि विवाह जुळण्याचे देखील योग आहेत. तसेच व्यवसाय वृद्धिंगत होईल, मोठ्या प्रमाणात व्यवसाय वाढवावा अशी तुमची धारणा राहील. नवम स्थान म्हणजे भाग्यस्थान, धर्मस्थान. थोडंसं धार्मिकतेकडे वळलात तर निश्चितच तुमचं भाग्य उजळेल. मी काही उपाय सांगणार आहे, ते केले तर निश्चितच खूप लाभ होऊ शकतो.
तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.